आले आज सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पुन्हा 1500 रुपये. हो, तुम्हाला मिळाले पहिले 1500 रुपये, ते मिळाले ऑगस्टचे. आता सप्टेंबरचे पण 1500 रुपये सुरू झाले. सप्टेंबरचा जो काही हप्ता आहे तो हप्ता थेट लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येणे सुरू झाले. तर राज्यातील सर्व महिलांसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर लाडक्या बहिणीनं तुम्ही ज्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते तो हप्ता आता सुरू झालेला आहे. सप्टेंबरचे 1500 रुपये येणे सुरू झालेलं आहे. eKYC अजून केली नसेल तर eKYC करून घ्या, कारण सर्वांना eKYC compulsory आहे करायची. आणि eKYC झाल्यानंतर सप्टेंबरचा हप्ता येईल, अजून आलेला नाही, परंतु आता सुरुवात होणार आहे. पुढील काही दिवसामध्ये आता सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता जमा केला जाणार आहे. ही अत्यंत महत्त्वाची खुशखबर लाडक्या बहिणींसाठी आलेली होती.